आम्हाला जायचं होतं विहिरीचं पाणी प्यायला. <laughs> पाणी प्यायला नाही,
पाणी प्यायला
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज नवरात्रीचा नववा दिवस आहे, म्हणजे आज नववी माळ आहे आणि आजचा कलर पिंक आहे, पण माझ्याकडे पिंक नव्हता, तर मग मी थोडासा डार्क पिंक म्हणजे मरून टाईप आहे तो कलर घातला आहे. आणि माझं आत्ताच सकाळचं सगळं काम आवरलं, कपडे वगैरे धुवून झाले, स्वयंपाक झाला, जेवण करायचं आहे, पण आत्या अजून सप्तशती सप दुर्गा सप्तशतीचा पाठच करत आहे. मग त्यांचं झालं की जेवण वगैरे करल आणि नंतर मग मी पाठ करल. मग मी वरती आले होते चक्करला, कारण की आज खूप दिवसातून ऊन पडलं आहे. म्हटलं चला वरती जाऊन बघावं. तर वरती आले तर खूप छान असं वातावरण झालं आहे, तुम्ही बघू शकता मस्त भारी ढग आले आणि आज पावसाचं अजिबात वातावरण नाही, सगळीकडं असं ऊन पडलंय. असं वाटतंय आता पाऊस नाही येणार, पण दुपारून लगेच पाऊस येईल. तर पप्पा येवल्याला गेले होते, भाजीपाला घेऊन आले होते. मम्मी भाजीवाला भरून राहिल्या. आल्या जाऊन तुम्ही खबरीला?
आलो बाई.
आम्हाला जायचं होतं विहिरीचं पाणी पाहायला, पण संतोषला पप्पाला जेवायचंय, मग त्यांच्यासाठी मी भाजी आणि पोळ्या गरम करते. मम्मीला पण खिचडी खायची, मग त्या मला आणि मिरच्या कापते, मिरच्या तळ. त्यांनी मिरच्या कापून दिल्या, आता अगोदर या मिरच्या तळते, मग संतोष आणि पप्पांना जेवायला देते, मग आम्ही जातो विहिरीचं पाणी बघायला.
गेलं उघडून.
हे बघा उन्हामध्ये पाऊस चालू आहे मस्त. आपलं उळ पिवळं पडलं काय हो
हम्म, खाली पडून राहिलं ना.
थोडस
हम्म. वय काय नाही होईल अजून.
नाही का?
हां हां आता सव्वा महिनेच झाले.
असं ऑरेंज फिश पाहिला का? Orange fish,
हा orange piece,
orange fish तो काळा मासाला येडा आहे, येणारच नाही तुमच्या हातात, त्याला चपळ आहे.
orange piece.
पप्पा धरून राहील त्यांना. हा नाही येणार. संतोषच्याच हातात कशी येते काय माहिती, ते किती चपळ आहे पाहिले का तुम्ही?
पळे.
ऑरेंज धरीत होते,
हा ऑरेंज नाही, काळे नाही पळे.
तुला असे म्हणलेच नाही, फक्त मासा धरून दाखव म्हणे.
हा काळा काळा मासा,
कुठे आहे तो?
तांबड्यात धरीत होते मी, तांबडा धरायला
हा ते तांबटच धरीत होते.
काळा काळा मासा म्हणलं.
तांबड्याची बोली होती, असं नाही राहत
काळेची काळेची बोली होती, काळी.
पप्पा असं नाही बर का.
नका तू
हे खरे काळ्या मासाची बोली, काळ्या मासाची बोली आहे.
हा एकशे एक रुपये द्या तुम्ही.
पण मी धरत होतो, ती पै हरली ना अगोदर.
मम्मीची पप्पाची पैन लागली आहे मासा धरून दाखवायचे
का धरला आता?
हा, का धरला आता तीनदा गेले जवळून तरी हाती लागला नाही.
आम्ही धरी ना मग तू पै तू पैशाला नाही म्हणले ना मला.
हा धरी.
तुम्ही.
हा काळा मास धरलाच नाही तर लाल मास आहे बोली.
हम्म, काय माहिती बोलीच नव्हती. मासा धरून दे.
नाही नाही असं नाही.
आता पळूनच गेला काय मध्ये तुमचं भांडण झालं.
काळ्या मासाची बोली.
काळ्या माशाची बोली.
काय खरं यांचं काढून तिला
मम्मी आणि मी चाललोय विहिरीचं पाणी बघायला, कारण की मम्मी ते म्हणे आपल्या विहिरीतले पाणी झाले, विहिरीच्या वरून पाणी चाललंय. तर म्हटलं चला मला पण बघायचंय, मग चाललोय आता आम्ही. आणि संतोष आणि पप्पा पण गेले पुढं.
अरे दादू
समजे
हे काय पाऊस पाण्यात हिंडू राहिली हे.
चल, ही आमची विहीर आहे आणि आम्ही आलो इथं पाणी पाहायला.
हे पण गस खाली गेली, लय वर पाणी होतं.
पाणी कुठं होते?
कुठपर्यंत होतं?
एका त्या पाण्याचे हिरवं आहे तिथवर.
जे काय हिरवं ते हे पा पाणी पड. हा मग
मग इथून पाणी चालू
कुठपर्यंत होतं पाणी?
पैसे का?
होतं,
कोणतं? हा पाणी पडतं तिथून तिथपर्यंत पाणी होतं.
हा हा.
हे पाणी का बरं पडतं याच्यात विहिरीत?
दोन ठिकाणी पाणी चालू होतं बाबा तिथं.
रिटर्नचं पाणी.
रिटर्नचं. हे बघा किती पाणी. आणि तिकडून ते खड्डा आहे ना आमचं विहिरीच्या साईडला, ते पण फुल भरलेलं आहे.
पाणी खायला पाणी वरून घेतो पाणी. हा
येर खाली गेलं लय फरक पडला.
हे बघा.
ये
आम्ही किती पाणी काय माहिती येर मांडे नसतं, आम्ही हाताने शिकून पाणी यायचं.
आम्ही हातानच पाणी न्यायचो वडून.
दोन दोन हांडे जई होती ना, जई पुसरायचे दोन चार हांडे भरून ठेवायचे, फुल वर यायचे मग पाणी यायचं.
जई होती सकाळी चालत ना सकाळची किती
संतोष करताय मम्मीची नकल. अगोदर या छोट्या टपामध्ये मासा होता. संतोष पकडायला गेले तर त्याने उडी मारली आणि ह्या मोठ्या टपात गेला. आता त्याच्यामध्ये माती तर तो सापडतच नाही. संतोष त्याला शोधताय. त्याच्यात गेला का?
तो लय लय नंतरच लय येतो.
आय्या, आता सगळी माती हे करील तो. इकडे आला
राहू राहू द्या तेच, राहू राहू द्या तेच, राहू दे.
पळाला तो नाही तो माती जाईन म्हणून तो तो ठुईना.
माती आहे, माती जाईन त्याच्यात.
कुठे गेला?
तो काय
तो काय तो. हा, त्याने त्याने डायरेक्ट उडी मारली.
दिसणार ना मालिक, पाणी चमकू राहिलं ना.
हा हा, इथे तो गेला मागं तुमच्या.
दिसून नाही राहिलं, इकडून पाणी
इकडं
ये बा इथं इथं इथं
चमकत, पाणी चमकत ना.
काय गडूळ पाणी होऊ राहिलं. गडूळ, हा
याच्यातून काढायला गेले आणि याच्यात उडी मारली त्याने. आता नाही सापडायचा. इकडं आला.
यो इकडं आला.
गडूळ पाणी झाले आता. गेला तिकडे माग.
तो गेला तिकडे गेला.
अगं पाणी इकडून असलं का ते पाणी चमकत.
थांबा मी सांगते कुठे.
बघितलं तर काय होणार?
काय होईन?
हा, मार त्याला असं असं करून दे इकडं तंगड.
हा येईन.
दिसत नाही ना तो.
हा हा, तिथंच तिथंच पुढे हात हात हा बा हा हा
हा हा हा तो तो
कर पुढं पुढं
हे बघा
झाड पाय, झाड झाड.
बरोबर उडी मारीन गेला तिकडे.
तिकडे गेला.
गेला तिकडं
काय खरंय. तुम्ही पैसे नाही दिले मम्मीला, त्याच्यामुळे त्याने उडी मारली.
तू धर मग.
तुम्ही मम्मीला पैसे दिले असते,
मला माहिती आहे हातात राहणारच नाही तो.
तो आला होता हातातून पळून जातो तो.
पण मग यांनी पैसे दिले असते तो बरोबर राहिला असता.
यांना मला डिपॉझिट गोळा करून घ्या. ठीक आहे काय हो, आहे का नाही?
आता हा धरायचा का राहिलेला?
डिपॉझिट गोळा करता अंग्या आल्या आहे की नाही?
बघ दादू मग आता नितळ घाला का मग
नितळ झाला का मग?
तो हारला.
ना.
येडं दिले.
आपलं झालं पण ए आपलं झालं का?
माती असं हे करतो, बस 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 बस. ही शान आहे, ते शान आहे, ती येते ना
हा धरायचा का?
दिसतं का?
हातात.
आणतो का
एकटे एकटे शेंगा खाता. चार वाजले, मस्त चहा बनवते आमच्यासाठी इथं.
आता कुठं
आता बाहेर घर किती होता ना बाहेर
कुठं नाही दिसत.
नाही का? मम्मीला चहा प्यायचा होता. उपवासाला फराळ कमी, चहा जास्त प्याते.
मस्त चहा बनवला. आता बाहेर होता, लक्ष राहू दे, मी पाहून आणते.
पाहून दे.
आता बाहेर गेलाय वाटतं कुठंतरी, थांबा मी बघते. चहा प्यायला बोलवते आत्याला. ए बघा आत्याला चहा केला ना, आत्या कुठं जायले ते तिथं.
गेल्या ना पाणी पाहायला.
आता पाणी निघून गेलं, मग पाणी पाहायला गेल्या का या. मम्मी ना आत्या पाहू राहिले झाडं. जाम किती आले झाडाला. काय नाही नाही कोथमीर आणायला झाल्या. हे बघा किती पाणी साचले अजून कांद्यांमध्ये, तसंच पाणी सगळं, पाणीच जात नाही. एवढा पाऊस झाला ना, पाणी जायचं नावच घेत नाही. तेच ना, सगळं पाणी साचलंय अजून इथं. ती बी आहे ते असं करायला लय भारी वाटत ना, डायरेक्ट असं होतं.
ते फेकून द्यायचं ना उपटून.
हे बा ना किती बी आहे, काळं काळं एवढं.
आणि हे इथून कापून टाकावं नंतर.
लय उगन जाऊ दे.
काय हो टाकलं उपटून डायरेक्ट.
अगं ये हे का काढून घे इथून घे ना हे करून.
पुढच्या वर्षी
जाऊ दे मग टाक. लय उतरण.
ते उपटूनच टाकलं.
काही झाड लावते तिथे.
कुठं टाकलं ते नाटक्यात.
ना आणलं.
शेवंताबाई की जय हो. एवढ्या सगळ्या कळ्या आणि हे फुलं आहे ना सहा महिने टिकत त्या शेवंताबाईचे. एवढ्या कळ्या बारीक बारीक बारीक,
हे इकडे टाकून देते का नंदू याच्यावर?
काँग्रेसासारखे वाटते.
हे तिकडे द्यावा टाक.
काय ओवा का
हा.
तिथं पूर्ण गचपणच केलं त्या ओव्यानं.
चला.
आम्ही चाललोय मोटर बंद करायला, कारण की आमची वरची टाकी तर त्याच्यात टाकी भरायला मोटर चालू केली होती. हे बघा ही पण टाकी भरली आणि तर खाली पाणी चालू आहे. मग मोटर बंद करायची तर मम्मी मी चालले. मम्मी एकट्या जाणार होत्या, पण त्यांच्या पायात आहे ना त्या चप्पल निघालती. नवरात्रीमध्ये त्यांनी चप्पल सोडली, तर मग तिथं थोडंसं हे काटे वगैरे, तर मग मला म्हणे तू चाल. मग आता मी चालले. चलो कोणता काढायचा हा?
हम्म. हात लाव.
गरम झालाय तर
मग
मोटर बंद केली आणि मस्त परत झाकून ठेवलं.
नाही कोरडं झालं पाहिजे लगेच.
काय
कोरडं झालं पाहिजे लगेच. सध्या कमी झालं.
कुठं आहे? इथं पाणी होतं का?
हा इथं पाच पाच वाजता सकाळी.
विहीर फुल भरलेली होती. विहिरीतलं पाणी आम्ही रस्त्याला काढून दिलं, कारण की इथं पूर्ण वावरात पाणी होतं.
आता किती त्या भीती पुसून खाली झाली ना.
हा
सकाळपासून आज किती खाली जायला.
एवढं खाली गेलं पाणी, इथं सगळं पाणी पाणी होतं.
हे बायला सगळं पाणी गळत आहे.
हम्म साईडने बघा पाणी गळतंय. मोटर बंद करायची होती, मोटर वगैरे बंद करून आले, फ्रेश झाले, शणकूट झाला. आता मी बनवते स्वयंपाक. तर मम्मीनी मम्मीनी तर मस्त कढी बनवली.
कढी बनवली,
मम्मीला म्हणलं तुम्हीच बनवा कढी. आणि कढीसोबत खायला भात बनवला इथं, आणि चपात्यांसाठी इथं पीठ मळून ठेवलंय.
भात केला.
तुम्हाला काय बनवायचं आज उपवासासाठी?
धापटी.
धापटे का धिरडे?
हा, धिरडे धापटी.
भगरीचे धिरडे ना? हां, भगरीचे धिरडे बनवायचे आणि त्याच्यासोबत खायला झिरकं पण बनवायचंय.
धर.
काय टेस्ट करून पाहू का? छान झाले.
हं?
चला आता जेवण वगैरे झालं, मस्त भांडे किचन सगळं आवरून झालं. आता झोपायचंय. अरे दूध राहिलं ठेवायचं मध्ये, दूध बाकी फ्रीजमध्ये ठेवायचं. इथं दूध ठेवते, दूध ठेवलं. आज मम्मी त्या लवकर झोपल्या कारण की आमच्या टी व्हीचे सिग्नलच गेले,
लाईट बंद झाली, टी व्ही बंद झाला.
टी व्ही बंद झाला म्हणून लवकर झोपल्या. हे बघा आता तर झोपी गेल्या असेल.
हम्म.
टाकलं का औषध डोळ्यात?
टाकलं टाकलं.
ठीक आहे मग चला, bye bye, good night, शुभरात्री.
Bye bye, good night, शुभरात्री.